नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एक आपल्याला खूप छान कथा सांगणार आहे. भगवान शिवाने सांगितले की कोणती मुले आपल्या आईवडिलांना दुःख देतात, यातना देतात. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा देवर्षी नारद भगवान शिवाचे दर्शन घेण्याच्या उद्देशाने कैलास पर्वतावर गेले तेव्हा देवर्षी नारदांना पाहून भगवान शिव प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे नारद, आज तू अचानक कैलासात का आलास? नारदजी म्हणतात, हे प्रभू, तू अंतर्ज्ञानी आहेस, मग तुझ्यापासून काहीही लपून कसे राहील? आम्ही इथे का आलो आहोत हे तुम्हाला चांगलेच माहिती आहे. हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका आहे, तिचे आणि निराकरण करण्याचा उद्देशाने मी तुझ्याकडे आलो आहो आहे. कृपया माझ्या या शंकेचे निरसन करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न घाबरता विचार. तुझ्या शंकाचे निरसन करण्यात मला आनंद येईल. तेव्हा नारदजी म्हणतात, हे भगवान, मी नुकताच पृथ्वी भ्रमण करून परतलो आहे आणि मी पाहिले की पृथ्वीवरील अनेक पालकांची मुले त्यांच्या वृद्ध काळात त्यांना आधार देऊ शकत नाहीत आणि ती त्यांच्या म्हातारपणात त्यांच्या पालकांना खूप त्रास देतात. हे परमेश्वरा, आपल्या आईवडिलांना दुखवणारे मुले कोणती? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी एक प्रश्न विचारला आहे, ज्याचे उत्तर मला एका छोट्याशा कथेतून द्यायचे आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकावी आणि मानवजातीच्या कल्याणासाठी तिचा प्रसारही करावा. प्राचीन काळी एका नगरात मनमोहन नावाचा राजा राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचे नाव अमृता होते, ज्यामध्ये तिला तिच्या दिसण्याचा खूप अभिमान होता. ती पहिल्यापासून तिच्या आईवडिलांची लाडकी मुलगी होती, म्हणून ती पूर्ण स्वातंत्र्याने खेळली आणि ती मोठी झाली. त्याला देखील याबद्दल माहिती आहे. ती राजकुमारी असल्याचा अभिमान होता. ती लोकांच्या सतत अपमान करत राहिली. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी नारद, प्रत्येक व्यक्ती, मग तो मुलगा असो व मुलगी, त्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त स्वातंत्र्य दिले की ते त्यांना बिघडवतात आणि त्यांना बिघडवण्यात त्यांचे पालक सर्वात मोठे योगदान देतात. मुलं मनमानी वागू लागली तर पालकांनी त्यांना पाठिंबा देऊ नये.
तर त्यांना त्यांची चूक समजावून सांगावी आणि गरज पडल्यास योग्य काय आहे ते समजावून सांगितले पाहिजे. लहानपणापासून सांगितल्यावर विश्वास बसेल. समजावून सांगितले असेल आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली गेली असेल तर पालकांनी हे केले नसेल तर मुले मोठी झाल्यावर तुम्ही त्यांना शिक्षा करूनही त्यांना सुधारू शकत नाही. त्यांचे बोलणे बाणासारखे टोचतील, ते नियंत्रणाबाहेर जातील. तेव्हा भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद, राजा मनमोहाच्या मनमोहनच्या कन्येसाठी जो काही विवाहाचा प्रस्ताव आला ती त्यांचा अपमान करून, त्यांची चेष्टा करून त्यांना परत पाठवत असे. ज्यामुळे राजासुद्धा आपल्या मुलीच्या या कृत्याने खूप नाराज झाला आणि एके दिवशी राजाने आपली कन्या अमृतासाठी आपल्या राज्यात स्वयंवर आयोजित केला. स्वयंवरात अनेक ठिकाणचे राजपुत्र, राजे महाराजे सहभागी होण्यासाठी आले आणि सर्व राजे महाराजे येऊन आपापल्या आसनावर बसले. दुसरीकडे राजकुमारी अमृता तिच्या मैत्रिणीसोबत हातात हार घेऊन राजदरबारात जात होती. अमृतालाही तिच्या सौंदर्याचा अभिमान होता. सर्व राजपुत्राकडे लक्षपूर्वक बघत ती पुढे जाऊ लागली. जो कोणी राजपुत्र तिच्या समोर आला की ती कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून त्याची चेष्टा करायची आणि पुढे जायची. मग राजकन्या एक लठ्ठ राजकुमारासमोर आली आणि ती त्याच्याकडे बघून हसली. ती मैत्रिणींना म्हणाली, बघा या गृहस्थाची शरीरयष्टी कशी दिसते, जणू काही काहीतरी पिठाची पोती भ ठेवली आहे. ती त्याच्या शरीराच्या आकारावर बराच वेळ हसत राहिली. मग तो राजकुमार त्या राजकन्येच्या बोलण्याने लज्जित होऊन राजदरबारातून निघून गेला. त्याचप्रमाणे राजकन्या पुढच्या राजपुत्रापर्यंत पोहोचली, ज्याच्यापासून तो राजकुमार दिसायला थोडा उंच होता. तेव्हा राजकुमारी अमृता तिच्या कठोर शब्दांनी त्याचा अपमान करू लागली. बघा मैत्रिणींनो, तो कसा खांबासारखा दिसत आहे. तोही राजकुमारीच्या बोलण्याने दुखावला आणि तिथून निघून गेला. मग एक राजकुमार आला. त्याला खूप मोठी दाढी होती. हे पाहून राजकन्या हसत म्हणाली, आमच्या वडिलांनी इथे स्वयंवर आयोजित केले आहे. लांब दाढी असलेल्या शेळ्यांना इथे बोलवले नाही. राजकुमारी त्याचा रंग आणि दाढी याबाबत खूप मजा घेत राहिली. पण तो दाढीवाला माणूस असे बोलताना पाहून राजपुत्राला अजिबात वाईट वाटले नाही, कारण त्याने आपले हृदय राजकन्येला दिले होते. आणि थोड्या वेळाने तोही उठून दरबारातून निघून गेला. आता एकामागून एक सर्व राजकुमारांचा अपमान राजकन्येने केला होता आणि त्यांना नापसंत केले होते. अमृताचे वडील मनमोहन त्यांना यांना खूप याचे खूप वाईट वाटले. तेव्हा राजा मनमोहन विचार करू लागला की ही मुलगी दरबारात येऊन आमच्या सर्व पाहुण्यांना अपमानित केले आहे. तिच्या या दुष्कृत्याबद्दल नक्कीच तिला शिक्षा होईल. मग रागाने राजाने दरबार भरला आणि म्हणाले की माझ्या मुलीला सर्वांचा अपमान केल्याबद्दल अशा कृत्याची शिक्षा देणार आहे. अशी घोषणा करण्यात आली की तुम्हा सर्वांची माफी मागतो, परंतु आज मी हे सर्वांना जाहीर करत आहे की मी माझ्या मुलीचे लग्न आता राजपुत्राशी नाही तर एका भिकाऱ्यासोबत करणार आहे, जो रोज भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो आणि त्यांच्यासोबत राहताना तीही भीक मागून खाईल. तेव्हाच तिला आपल्या कृत्याचा नक्कीच पश्चाताप होईल. राजाची अशी घोषणा ऐकून दरबारात बसलेल्या सर्व राजपुत्रांनी राजाची खूप स्तुती केली आणि सर्वजण म्हणू लागले हे की महाराज, अशा दुष्ट मुलींचे असेच झाले पाहिजे. असे बोलून सर्व राजपुत्र राजाच्या दरबारातून निघून गेले. तेवढ्यात एक भिकारी भजन गात तिथून जात होता. मग भिकाऱ्याचा आवाज ऐकून राजाने आपल्या नोकराला त्याच्याकडे पाठवले आणि त्या भिकाऱ्याला आपल्या दरबारात बोलवले. त्या भिकाऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्याने घाणेरडे, जीर्ण घा फाटलेले कपडे घातले होते आणि लांब दाढी होती. तो भिकारी जाऊन राजासमोर उभा राहिला आणि त्याचा गोड आवाजात काही गाणी म्हणू लागला. भिकाऱ्याचे गोड गाणे ऐकून राजाला खूप आनंद झाला आणि आनंदी होऊन राजा भिकाऱ्याला म्हणाला की माझी मुलगी बक्षीस म्हणून तुझ्या हाती देत आहे. आजपासून ती तुमची पत्नी आहे. तुम्ही तिच्यासोबत घेऊन जा आणि जे काही अन्न मिळेल ते खा आणि तिलाही ते खायला द्या. वडील राजा मनमोहन यांचा असा कठोर निर्णय ऐकून अमृता खूप दुःखी झाली. ती विचार करत होती की माझ्या वडिलांनी हे काय केलं? सुरुवातीला तिने त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास स्पष्टपणे नकार दिला. परंतु राजाने तिला तसे करण्यास सांगितले होते आणि म्हणून तिला त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास भाग पडले गेले. तेव्हा राजा म्हणाला, कन्या, कोणत्याही राजघराण्यात जाण्याचा तुझा अधिकार तू पूर्णपणे गमावला आहेस. आतापासून हा भिकारी तुझा नवरा आहे आणि तुला तुझे आयुष्य त्याच्यासोबत घालवावे लागेल. जर तू त्याचा विश्वासघात केलास किंवा त्याला सोडले तर तुम्हाला मृत्यूदंड देखील दिला जाऊ शकतो. अमृताचे भिकाऱ्याशी लग्न झाल्यावर राजाने तिला घरातून निरोप दिला. अमृता रडत रडत राजमहालातून निघून गेली. मग तो भिकारी तिला आनंदाने एका जंगलात घेऊन गेला. त्या जंगलात त्याची एक अतिशय सुंदर झोपडी होती. त्या भिकाऱ्याने त्या झोपडीजवळ आंब्याचे झाड लावले होते. त्या झाडावर बरेच पिकलेले आंबे पडले होते. राजकुमारी बाहेर जाऊन बरेच काही पाहिले. मोठे आणि सुंदर शेत दिसले. तेव्हा अमृता भिकाऱ्याला विचारते की हे शेत कोणाचे आहे? भिकाऱ्याने उत्तर दिले की हे राजकन्या, हे शेत त्या दाढीवाल्या राजपुत्राचे आहे असे मी ऐकले आहे, ज्याला तुम्ही तुमच्या स्वयंवरात दाढीवाला बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. पण तुझं द दुर्दैव आहे आणि दुर्दैवाने तुला मीही त्या दाढीवाल्या माणसासारखाच लांब दाढीवाला सापडला आहे. जर तू त्या दाढीवाल्या माणसाशी लग्न केले असतेस तर आज तू या शेताची मालकीण झाली असतीस. पण आता पश्चाताप करून उपयोग नाही. आता तुला आयुष्यभर माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत राहावे लागेल. आता काही अंतर चालून गेल्यावर राजकुमारी अमृता हिला सुंदर फळे आणि फुलांनी भरलेली बाग दिसली. अमृता म्हणाली, थोडा वेळ या बागेत थांबूया आणि आराम करूया. मग राजकन्येने विचारले, ही बाग कोणाची आहे? खूप सुंदर आहे. मग भिकाऱ्याने उत्तर दिले, राजकुमारी, ही बागसुद्धा त्याच दाढीवाल्या शेळीच्या शेळीची आहे ज्याचा काही अपमान केला होता. त्यामुळे लगेच आराम कर त्यामुळे लगेच आराम करा, इथून निघून जा, नाहीतर दाढीवाल्या राजपुत्राला कळले तर तो तुमचा अपमान करून हाकलून देईल. तेव्हा तो भिकारी राजकन्येला म्हणाला, विचार कर, जर तू त्या त्यांच्याशी लग्न केले असतेस तर ही बाग तुझी असती आणि तुला माझ्यासारखा भिकाऱ्यासोबत यावे लागले नसते. पण तुझा गर्वाने तुला इथे आणले आहे. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात. असे बोलता बोलता दोघेही काही अंतर पुढे गेल्यानंतर ते एक अतिशय सुंदर नगरात पोहोचले. त्यामुळे ते शहर एखाद्या राजाची राजधानी असल्यासारखे वाटले. त्यानंतर अमृताने विचारले की हे शहर कोणत्या राजाचे आहे? भिकारी म्हणाला, हे शहर त्याच दाढीवाल्या बकऱ्याचे आहे ज्याचा तुम्ही जाहीर सभेत अपमान केला होता. कल्पना करा, जर तुम्ही त्याच्याशी लग्न केले असते तर तुम्ही या शहराची राणी झाली असती. हजारो दासदासींनी तुमची सेवा केली असती, पण तुमचे सौंदर्य हरवले असते. पण एखाद्याच्या नशिबाचा भाग असतो. तुला माझ्याबरोबर भिकारी सोबत लग्न करून द दुःखात ढकल ढकलले गेले. पण आता काय देऊ होऊ शकते? जे व्हायला हवे होते ते झाले. भिकाऱ्यांचे बोलणे ऐकून राजकन्येला खूप पश्चाताप झाला आणि म्हणाली की ही चूक केली नसती तर आज मी कुठे असते? अमृताच्या तोंडून असे शब्द ऐकून त्या भिकाऱ्याला राग आला आणि तो म्हणाला, राजकन्या, आता तू फक्त माझी पत्नी आहेस आणि मी तुझा नवरा आहे. आता तुम्ही राजवाड्याची स्वप्ने पाहणे सोडून द्या आणि माझ्या झोपडीत राहा. असे सांगून तो भिकारी राजकुमारी अमृताला राजाच्या नगरापासून काही अंतरावर एका तलावाच्या काठी बांधलेल्या त्याच्या झोपडीत घेऊन गेला. त्यामुळे ती झोपडी पाहून अमृताला खूप राग आला आणि म्हणाली, ही एवढी निरुपयोगी झोपडी आहे.
मला यात कसे राहता येईल? मी खूप मोठ्या राजवाड्यात राहणारी आहे आणि या छोट्या झोपडीत मी कसे राहणार? तेव्हा भिकारी म्हणाला, राजकुमारी, आजपासून ही झोपडी तुझे नवीन घर आहे. तुला त्यात राहावे लागेल. तेव्हा अमृताने विचारले की तुमचा एकही नोकर इथे दिसत नाही, झोपडी कोण साफ करेल? तेव्हा तो भिकारी म्हणाला, हे राजकन्या, मी ना राजा आहे ना कोणी मोठा अधिकारी किंवा नोकर आहे. मी स्वतः भिकारी आहे. आता झोपडीची सगळी कामं आपल्याला करावी लागेल. आता आत जाऊयात. तुम्ही आधी झोपडी साफ करा आणि मग माझ्यासाठी अन्न शिजवा. मला खूप भूक लागली आहे आणि चालताना दमलो आहे. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, अमृताला अन्न कसे शिजवायचे हे माहीत नव्हते. म्हणूनच भिकारी आणि राजकन्येने मिळून अन्न शिजवले आणि जेवल्यानंतर दोघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी भिकारीने राजकुमारीला उठवले आणि घरातली सर्व कामे करण्यास सांगितली. मग राजकन्या दिवसभर काम करत राहिली आणि भिकाऱ्याची बोलणे ऐकत राहिली. दोन चार दिवस असेच गेले. घरात जे काही अन्न होते तेही संपले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, प्रिये, आता खायला काही उरले नाही. मी जे काही मागितले होते ते संपले आहे. उदरनिर्वाहासाठी काहीतरी काम करावे लागेल. एक काम करा, मी या आंब्याच्या झाडाचे आंबे तोडून तुमच्यासाठी टोपलीत ठेवतो. तुम्ही आंबे बाजारात घेऊन जा आणि विक्री करा. तेव्हा राजकन्या आश्चर्याने म्हणाली, मी सामान्य बाजारात बाजारात विकायला जाऊ का? जर कोणी मला आंबे विकताना पाहिले आणि ओळखले तर ते माझी चेष्टा करतील आणि मला खूप लज्जा वाटेल. तेव्हा तो भिकारी म्हणाला, लाज कशाला? आता तू राणी नाहीस, भिकाऱ्याची बायको आहेस. आता तुला बाजारात आंबे विकायला सांगितले, लाज वाटत असेल तर उपाशी राहा. मग राजकुमारी आंबे विकायला बाजारात गेली आणि रस्त्याच्या कडेला बसली. बसून दिवसभर तिने आंबे विकले. हळूहळू त्याचे आंबे चांगलेच विकायला लागले. मग एके दिवशी जेव्हा राजकुमारी अमृता रस्त्यावर आंबे विकत बसली होती, तेव्हा एक राजाचा मंत्री तेथे आला आणि तिला लात मारून तिचे सर्व आंबे इकडे तिकडे विखरून गेले. आणि तो म्हणतो, राजाच्या आजूबाजूला आंबे लावणाऱ्यापासून सावध राहा. तिचे आंबे खराब झाले आणि त्याचे खूप नुकसान झाले. तेव्हा राजकन्येला खूप वाईट वाटले. तिने झोपडीत येऊन भिकाऱ्याला सर्व हकीकत सांगितली की आज एका राजाच्या सैनिकाने लात मारून तिचे सर्व आंबे उद्ध्वस्त केले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, तू एकदम वेडी आहेस. रस्त्याच्या मधोमध जर दुकान लावून लावले तर कोणीही ते तिथे लावू देणार नाही. मी तुला कोणतेही काम सांगितले तर तुम्ही ते नीट करू शकत नाही. तेव्हा तो भिकारी स्वयंपाकाच्या कामाच्या शोधात राजाच्या एक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरी आला आणि अमृताला म्हणाला की मी तुझ्या कामाची व्यवस्था केली आहे. उद्यापासून तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांच्या स्वयंपाकघरात तिथल्या स्वयंपाकासोबत जेवण बनवायचे आहे, म्हणजे तिथून आपापल्याला खायला चांगलं मिळेल. मग भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, अशा प्रकारे गर्विष्ठ राजकन्या स्वयंपाकाचे मदतनीस म्हणून काम करू लागली. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाकीसोबत काम करायची आणि रात्री उरलेले अन्न घरी आणायची. त्यामुळे दोघांचंही आयुष्य सुसह्य व्हायचं. मग एके दिवशी अमृता स्वयंपाकघरात काम करत असताना तिने खिडकीतून डोकावून पाहिले. तिथे राजाच्या महालात काहीतरी उत्सव होणार होता. संपूर्ण राजवाडा सजला होता. मोठमोठे पाहुणे येत होते. सेवक त्यांचे स्वागत करत होते. राजवाड्यात मोठा जल्लोष होता. हे सर्व पाहून राजकुमारी स्वतःच्या नशिबाला दोष देत होती. अश्रू ढाळत होती आणि विचार करत होती की मी इतका अहंकार केला नसता तर मला हा दिवस बघायला मिळाला नसता. तेवढ्यात दोन दासी तिथे आल्या आणि तिच्या टोपलीत काही खाद्यपदार्थ टाकून निघून गेल्या. मग राजकन्या ती टोपली घेऊन घराकडे परत येऊ लागली. तशीच ती दारातून बाहेर पडली तेव्हा तेवढ्यात तिथे एक राजा आला आणि तो तिला त्या ठिकाणच्या राज राजासारखा दिसत होता, कारण तो राजा तोच दाढीवाला होता ज्या अमृताने त्याला दाढीवाला बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. राजाने तिला ओळखले आणि राजकन्येला काहीही सांगितले नाही. उलट त्याने तिचा हात धरला आणि सर्व पाहुणे बसलेल्या दरबारात नेले. तेथील भव्यता पाहून राजकन्येचे हातपाय घाबरून थरथर कापू लागले. तिच्या हातातून टोपली निसटून जमिनीवर पडली. त्यामुळे टोपलीत ठेवलेले अन्न जमिनीवर पडले आणि इकडे तिकडे विखुरले गेले. राजकन्या खूप दुःखी झाली. ते पाहून राजदरबारात बसलेले पाहुणे जोरजोरात हसले. तिने राजपा राजापासून आपला हात सोडवला आणि तिथून जाण्याचा प्रयत्न केला, पण राजाने तिला थांबवले आणि म्हणाला, राजकुमारी, घाबरू नकोस. तुझ्याशी मी उद्धटपणे वागणार नाही. त्यापेक्षा मी तुझा सन्मान करण्यासाठी तुला इथे आणले आहे. तू मला ओळखले नाहीस. तुझ्यासोबत झोपडीत राहणारा मी तुझा भिकारी नवरा आहे आणि तुझे आंबे तोडणारा मी तोच शिपाई आहे. मी इथला राजा आहे आणि मी तोच दाढीवाला बकरा आहे. मी भिकारी झालो आणि तुझ्यावर प्रेम केलं म्हणून तुझ्याशी लग्न केलं आणि तुझ्या वडिलांचे वचन लक्षात घेऊन मला भिकाऱ्यांचा पेहराव करावा लागला आणि मी भिकारी बनून तुझ्याशी लग्न केले. आता तुझा अभिमानही नष्ट झाला आहे आणि तुझ्या वडिलांचे वचनही पूर्ण झाले आहे. आमच्या स्वागतासाठी बरेच पाहुणे आले आहेत. आता मी तुझ्याशी सन्मानपूर्वक लग्न करीन. तेव्हा भगवान शिव नारदांना म्हणतात. हे ऐकून राजकन्येला खूप आनंद झाला आणि तिचे डोळे आनंदाश्रूंनी भरले. अमृता नववधूच्या पोशाखात तयार झाली आणि अमृताच्या आईवडिलांनी राजकुमारीला खूप आशीर्वाद दिला.
आणि सर्व पाहुणे त्यांच्या उपस्थित त्यांचा विवाह झाला. तिचा सर्व अभिमान आता निघून गेला होता. ती पूर्णपणे बदलली होती. तिने जीवन जगण्याचा जगण्याची पद्धत शिकली होती. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी नारद, परमसुख सुविधामध्ये वाढल्यानंतर त्या अनुभवामुळे मनुष्य त्या संस्कारापासून अभिज्ञ राहतो जे त्यांच्या आयुष्यात खूप वेदनादायक होते. म्हणूनच माणसाने कधीही कशाचाही गर्व करू नये. जेव्हा देव तुम्हाला एक गुणा एका गुणाने श्रीमंत करतो तेव्हा तो तुम्हाला इतर अनेक गुणांनी रिकामा ठेवतो, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्हाला अभिमान वाटेल तेव्हा तुम्हाला त्यातून धडा मिळू शकेल. अशा प्रकारे राजकन्या त्याच दाढीवाल्या पतीसह राणीसारखे जगू लागली. तर अशा प्रकारे भगवान शिव यांनी सांगितले की ज्यांची मुले पालकांचा अपमान करतात त्यांची मुले नेहमीच संकटाशी घेरलेले असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या आईवडिलांना कधीही दुखू नका. नेहमी त्यांचा सन्मान करा. त्यांना अभिमान वाटेल असेच व नेहमी वागा. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.